नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये आपल्या गाभण गाईची काळजी कशी घ्यायची याविषयी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची सुरुवात आपली गाय आटवण्यापासून होते. आता आपण ज्यावेळेस आपल्या गाईला 6 महिने कंप्लीट झाले आणि 7वा महिना चालू झाला, तर त्या महिन्यामध्ये आपल्याला त्या गाईला तर आपण 2 टाईम मिल्किंग करत असेल तर तिचे आपल्याला 1 टाईम मिल्किंग करावं लागते आणि असं 1 टाईम मिल्किंग हे आपल्याला 8 दिवस करावं लागते. त्यानंतर आपल्याला तिला 2 दिवसा मिळून एकदा मिल्किंग करायची आणि असं आपल्याला करीत करीत 4 दिवसा मिळून एकदा तिची मिल्किंग करायची आणि त्यावेळेस आपल्याला तिला पेंडिस्टीनच्या ज्या टोपा आहेत त्या अँटीबायोटिकच्या आपल्याला त्या सडामध्ये तिच्या टोपा सोडायचे, कारण ती व्यवस्थित ड्राय होणं खूप गरजेचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, ती ड्राय केली आपल्याला पुढील तिच्याकडं एक 8 ते 15 दिवस तिच्याकडं लक्ष ठेवायचे ड्राय केल्यानंतर, कारण त्या गाईला दूध देण्याची सवय असते आणि ती सवय तिची एकदम मोडत नसल्यामुळं ती आपल्या कासेमध्ये दूध उतरवते. आपण ड्राय जरी केली तरी तुम्हाला सुद्धा अनुभव असेल की गाय कासामध्ये दूध उतरवते आणि अशा वेळेस आपल्याला तिच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तिची कास कुठं खालवर तर नाही ना आणि काही कासेत फरक तर नाही ना. तर 7व्या महिन्यात आपण तिला पूर्ण ड्राय केलं, टुपा सोडल्या, त्यानंतर ती पुढील 15 दिवसामध्ये ती गाई आपली कास जाळायला सुरुवात करते आणि 15 ते 20 दिवसामध्ये ती गाई कास जाळते आणि पूर्ण लूज कास होते. तर मित्रांनो, असा आपला हा आठवणीची प्रोसेस झाली. तर आपल्याला त्या 7व्या महिन्यात त्या गाईला डिवर्मिंग करून घ्यायची, कारण 8वा आणि 9वा महिना हा गाईवर प्रचंड ताण येतो. तर अशा ताणामध्ये आपण डिवर्मिंग करू शकत नाही. तर आपल्याला 7व्या महिन्यानंतर त्या गाईचं डिवर्मिंग करून घ्यायचे. त्याकरता आपल्याला प्रेग्नेन्सी सेफ असलेलं चांगलं जंताचं औषध आपल्याला तिला द्यायचे आणि ते डिवर्मिंग करून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो, आपले आता आपण व्यवस्थित गाय आटवली, आपल्या गाईचं डिवर्मिंग व्यवस्थित झालं आहे, आपण तिच्या कासेकडे लक्ष दिलं आहे, कोणत्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम नाही. तर आपल्याला आता पुढं तिचा 8वा महिना चालू झाला, तर 8व्या महिन्यामध्ये मित्रांनो आपण तिला कोणत्याही कंपनीचं आपल्या भागात जे मिळत असेल ते आपण ट्रान्झॅक्शन फीड किंवा गाभण काळातील खाद्य आपण तिला द्यायला सुरुवात करायची. तर आता हे खाद्य किती द्यायचे, तर मित्रांनो आपल्याला ते खाद्य सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो असं या प्रमाणात खाद्य द्यायचे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या गाईचा जो 8वा आणि 9वा महिना असतो, या महिन्यामध्ये त्या गाईच्या पोटात जे आपलं वासरू वाढते त्या वासराची वाढ ही 70% ही शेवटच्या 3 महिन्यामध्ये होते. त्यामुळं त्या गाईचं खाण्याचं पोट हे कमी होतं आणि ती तुम्ही बघा, तुम्हाला सुद्धा अनुभव असेल, ती गाई चारा पाणी कमी खाते, तर आपल्याला त्या गाईला शेवटच्या त्या 2 महिन्यामध्ये आपल्याला तिच्या शरीरामध्ये एनर्जी स्टोअर झाली पाहिजे. त्याकरता आपल्याला तिला सकाळी 1 किलो ट्रान्झॅक्शन फीड आणि संध्याकाळी 1 किलो ट्रान्झॅक्शन फीड असं आपल्याला 8वा महिना पूर्ण तिला 1-1 किलो ट्रान्झॅक्शन फीड द्यायचं आहे. त्या दरम्यान मित्रांनो आपण व्हायटमिन एच तिला देऊ शकतो. तर व्हायटमिन एच काय काम करतं, तर आपल्या जी गाय आपण ड्राय केलेली आहे तिची आर्डर क्वालिटी ही रिपेअर करायचं काम हे व्हायटमिन एच करतं. तर मित्रांनो आपण ज्याला आपल्या त्या गायीनं आपल्याला 10 महिने दूध दिलेले आहे, तर ते जे कासेतले जे तिच्या दूधग्रंथी, त्या दूधग्रंथींची आपण काय म्हणतो रिपेअरिंग करायचं काम आपलं व्हायटमिन एचच्या माध्यमातून होतं. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला पुढील व्यतात जास्तीत जास्त दूध मिळावं यासाठी सुद्धा व्हायटमिन एच कासेचा आकार आणि गाईची चमक या गोष्टीवर व्हायटमिन एच काम करीत असल्यामुळे आपल्याला ते देणंसुद्धा गरजेचं आहे. आता त्यानंतर मित्रांनो 9वा महिना सुरू झाला. या 9व्या महिन्यामध्ये गाईचं आपल्याला ट्रान्झॅक्शन फीड हे वाढवायचे, तर आपल्याला आपण आता 1-1 किलो ट्रान्झॅक्शन फीड देत होतो, त्यानंतर आपण आता ट्रान्झॅक्शन फीड तिला 1.5-1.5 किलो करायचे. 8.5 महिने तिला कंप्लीट होतं, म्हणजे 9वा चालू झाला आणि पुढील 15 दिवस आपल्याला त्या गाईला 1.5-1.5 किलो, सकाळी 1.5 किलो संध्याकाळी 1.5 किलो असं ट्रान्झॅक्शन फीड द्यायचे. तर त्यानंतर मित्रांनो शेवटचे जे 15 दिवस आहे, 9 महिने संपायला शेवटचे जे 15 दिवस आहे त्यामध्ये आपल्याला त्या गाईला मित्रांनो सकाळी 2 किलो आणि संध्याकाळी 2 किलो असं दिवसभरातलं आपल्याला 4 किलो ट्रान्झॅक्शन फीड त्या गाईला आपल्याला देणं गरजेचं आहे. कारण यावेळेस तिची या 9व्या महिन्याच्या शेवट तिची भूक आणखीन कमी होते, ती आणखीन कमी चारा खाते, त्यामुळं आपल्याला पशुखाद्यातून किंवा ट्रान्झॅक्शन फीडमधून त्या गाईमध्ये एनर्जी स्टोअर झाली पाहिजे. कारण याचा फायदा आपल्याला गाई वेताना होतो. गाई जर वेताना नॉर्मल डिलिव्हरी झाली, गाईला किटोसिस झाला नाही किंवा गाईला मिल्क फ्लेवर झाला नाही, अशा अडचणी आपल्याला जनल्यानंतर येऊ नये यासाठी आपल्याला ह्या 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये त्याची व्यवस्थित काळजी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो आपण त्याचबरोबर जे बाजारात येणारे मेटाबोलाइट पावडर आहे ती पावडरसुद्धा देऊ शकतो. तुम्ही व्हायटमिन एच द्या किंवा मेटाबोलाइट पावडर देऊ शकतात. आता मेटाबोलाइट पावडर आपण सकाळी 50 ग्रॅमची पुडी आणि संध्याकाळी 50 ग्रॅमची पुडी असं शेवटचे जे आपले 21 दिवस आहे ते 21 दिवसामध्ये आपल्याला ही मेटाबोलाइट पावडर देणं गरजेचं आहे. आता बऱ्याच शेतकरी बंधूंना असा अनुभव आहे, मेटाबोलाइट पावडर देताना सर ती गाया मेटाबोलाइट पावडर खाती नाही, तर मित्रांनो, त्यामध्ये निगेटिव्ह आयन आहे, त्यामुळे ते थोडंसं चरका मारतं. तर आपल्याला देण्याच्या अगोदर काय करायचं आहे, थोड्याशा पाण्यामध्ये मेटाबोलाइट पावडरची पुडी फोडायची आणि पाण्यामध्ये ते असं फिरवून घ्यायचं आणि थोडंसं त्याच्यातली जी वाफ निघते, जो चरका मारतो ते आपल्याला थोडंसं शांत करून घ्यायचे. आणि त्यानंतर तुमची गाई जर पशुखाद्यात खात असेल तर आपल्याला ते पशुखाद्यात मिक्स करून द्यायची मेटाबोलाइट पावडर, किंवा आपण बॉटलला त्याच्यात अजून पाणी ॲड करून बॉटलला त्या गाईला ती 50 ग्रॅमची पुडी मेटाबोलाइटची आपण तिला पाजू शकतो. आता मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण क्लिअर केल्या. आता माझ्या गोठ्यातला अनुभव मी तुम्हाला सांगतो. आपण ह्या पद्धतीनं 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये गाईचं काळजी करतो. तर माझ्या गोठ्यामध्ये मित्रांनो, गाई वेल्यानंतर गाईला एक तर वेताना कोणताही त्रास होत नाही, गाईची कासेची रचना व्यवस्थित होते, एकदम व्यवस्थित त्याची कासेची रचना होते, दूधग्रंथींची वाढ व्यवस्थित होते. त्यामुळं मला त्याचं पुढील वेतामध्ये जास्तीत जास्त दूध मिळण्यासाठी याचा प्रयत्न होतो. तर मित्रांनो, जणल्यानंतर गाईला कोणत्याही प्रकारचा किटोसिस होत नाही. आता तुम्हाला सुद्धा हा अनुभव असेल तुमच्या गोठ्यामध्ये की गाई जणल्यानंतर 4 दिवस 8 दिवस पशुखाद्य खात नाही, गाईचं चाऱ्यावर लक्ष नसतं. तर अशा कंडिशनमध्ये ती तर आपल्याला दूध देतेच, पण हे दूध आपल्याला ती शरीर तोडून देते. तर पुढं तुम्ही बघितलं असेल, गाई वेल्यानंतर तिची तब्येत अतिशय खराब होते. तर मित्रांनो, आपण या 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये गाईची जर अशा पद्धतीनं काळजी घेतली तर आपल्याला गाई वेल्यानंतर कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता मित्रांनो, मागील 5 ते 10 वर्षापासून या पद्धतीने मी 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये गायींची काळजी माझ्या गोठ्यात मी या पद्धतीनं घेत असतो. तर मला खूप छान सुंदर रिझल्ट आलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.